Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
काल सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री मकरंद पाटील साहेब यांना सहकार न्यायालय, औद्योगिक न्यायालय, धर्मादाय आयुक्त अमरावतीचा कॅम्प, महसूल आयुक्त अमरावती यांचा camp, income tax, GST, sale tax इत्यादी ऑफिस हे बुलढाणा मुख्यालय लवकर सुरू करण्याबाबत बुलढाणा वकील संघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्याबद्दल पालकमंत्र्यांनी बुलढाणा वकील संघाला आश्वासित केले की लवकरात लवकर सदर कामे आम्ही मार्गस्थ करू आणि आपल्याला योग्य वेळी कळवू.